ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अक्कोळच्या युवकाचा अपघातात मृत्यू. लखनापूर ओढ्याजवळ दुचाकी स्लिप होऊन अपघात. कामावरून घरी जात असताना दुचाकी स्लिप होऊन झालेल्या अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झाल्याने उपचारासाठी दाखल केला असता आज मृत्यू झाला. शिवाजी सातोबा चौगले वय बावीस, राहणार अक्कोळ असं मयत झालेल्या दुचाकीस्वाराचं नाव आहे.
याबाबत निपाणी बसवेश्वर पोलीस ठाण्यातून मिळालेली अधिक माहिती अशी की शिवाजी चौगले हा निपाणी येथे कामास होता. काल सायंकाळी साडेसात ते आठ वाजण्याच्या सुमारास काम आटपून घरी दुचाकीवरून जात असताना लखनापूर ओढ्याजवळ दुचाकी स्लिप झाली. यात शिवाजी चौगले याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. तात्काळ त्याला निपाणीतील गांधी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलं, पण डोक्याला जबर मार लागल्यामुळे पुढील उपचारासाठी कोल्हापूर येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. आज उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. याबाबतची नोंद निपाणी बसवेश्वर पोलीस ठाण्यात झाली आहे. पी एस I Ramesh Pawar व कर्मचाऱ्यांनी घटनेचा पंचनामा केला. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.